नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण ग्लासमध्ये मऊ आणि जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा आणि आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 3 चमचे दही घेणार आहोत. त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत करत मिश्रण बनवायचे आहे बघा. हे असं मिश्रण बनवायचे, हे पहा. आणि हे 1 तासभर झाकून ठेवायचे आहे बघा. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. त्यासाठी मी ओलं खोबरं, लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि साखर थोडी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक पेस्ट करते. हे सगळं मिश्रण एक ॲड करून त्याची बारीक पेस्ट करते. त्याला एका फोडणी पात्रामध्ये फोडणी देऊया. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून आणि ती पेस्ट मग अशी तयार केलेली ती पण ओतूया. मस्त फोडणी बसली बघा. आता गॅसवर आपण स्टीमर नसेल तर असंच इडलीचं भांडं घ्या आणि त्यामध्ये खाली पाणी ओता, एक लिंबाची फोड टाका आणि असं सगळ्यात लहान जाळी आहे ना ती ठेवा. इकडे बघा, ही मग अशी तयार केलेली मी चटणी अशी तयार झाली आहे बघा, छान मस्त लागते. त्यानंतर आपण ग्लासला आतून तेल लावून घेऊया. ग्लासमध्ये बनवणार आहोत ना आपण. चारही ग्लासला मी आतून तेल लावून घेतलं आहे. त्यांना 1 तासभर आपण भिजत ठेवलेलं ते मिश्रण ते बघूया. त्यामध्ये 1 चमचा साखर टाकूया, 1 चमचा मीठ टाकूया आणि 3 चमचे तेल टाकूया. हा पण पोह्याचाच चमचा आहे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने 3 चमचे तेल आणि एक इनोचं पॅकेट ॲड केलं आहे. हे पहा, असं सगळं हलवून घ्यायचं पटपट. इथं पटपट हलवायचं आणि लगेचच स्टीम करायला ठेवायचा ढोकळा, जास्त वेळ घालवायचा नाही. हे बघा, डबल फुलून वर आले पीठ. पटापट आता ग्लासमध्ये ओतून घ्यायचा. अर्धे अर्धेच ग्लास भरायचे, फुगून वर येतो, पूर्ण ग्लास भरतो बघा ढोकळा शिजल्यावर. अशा अर्धे अर्धेच ग्लास भरायचे चारी पण. या मिश्रणात 4 ग्लास भरलेत बघा. इथं जरा पटपट काम करायचं, म्हणजे एकदम स्पंजसारखा ढोकळा होतो. पटकन आता ते त्या स्टीमरमध्ये ठेवायचे चारही ग्लास असे आणि झाकण लावायचं.
20 ते 25 मिनटं स्टीम केल्यानंतर आपण पाहूया. बघा, डबल फुलून ढोकळा वरती आला आहे. हे पहा, आणि जाळी पण सुटली. आता ढोकळ्यासाठी आपण फोडणी तयार करूया. त्यासाठी एका टोपामध्ये मी तेल, त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, त्यानंतर पाणी ओतलं आणि 1 चमचा साखर टाकली. ती साखर विरघळवायची आणि मग ग्लासमध्ये तो ढोकळा शिजलेला आहे ना, तो कोमट झाला की मग अशा सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे लगेच ढोकळा निघतो. आणि एका ताटलीमध्ये असं टॅप केलं की लगेच ढोकळा निघतो. असं चारही मी ग्लास काढून घेते. मस्त एकदम स्पंजसारखा फुलून तयार होतो आपला मस्त जाळीदार ढोकळा. हे पहा, मी चारही ग्लासमधलं काढून घेतले. हे पहा कसं झाला आहे ढोकळा, एकदम स्पंजसारखा, आणि जाळी पण बघा कशी सुटली. हे सगळं आता मी कट करून घेतलं एका ताटलीमध्ये आणि जी मगाशी फोडणी तयार केली ना, ती आता सगळ्या ह्याच्यावर घालून घेऊया. हे पहा, फोडणी घातली आहे, त्यावरून वरून कोथिंबीर टाकते आणि मस्त खाण्यासाठी तयार आहे खमण ढोकळा. मऊ आणि जाळीदार होतोय हा ढोकळा. असा करून पहा एकदा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.